नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या मटारची कुवळ तयार करूया. 2 वाट्या ओले खोबरे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि चवीप्रमाणे थोडीशी चिंच घेतली आहे. चवीप्रमाणे बारीक मीठ घेतले आहे. एक मोठी वाटी भरून ओले मटार घेतले आहेत. सगळ्यात आधी आपण वाटण तयार करूया. ओले खोबरे, चिंच, मीठ आणि हिरव्या मिरच्या या मिक्सरच्या भांड्यात घालून थोडेसे पाणी घातले आहे. आता मी मिक्सरमध्ये याचे वाटण तयार केले आहे. गॅसवर ही कढई ठेवून थोडेसे तेल घातले आहे. आता तेल चांगले तापले आहे. यामध्ये 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरे घालते. आता यामध्ये 1 लहान चमचा हळद घालते. आता आपली फोडणी तयार आहे. यामध्ये हे ओले मटार घालते. 1 मिनिटभर परतून घेऊन थोडेसे पाणी घालूया आणि हे मटार चांगले शिजवून घेऊया. यामध्ये 2 वाट्या पाणी घालते. झाकण ठेवून एक वाफ देऊया. हे ओले मटार शिजले आहेत. आता मी गॅस बंद केला आहे. आता यामध्ये आपण मगाशी वाटून घेतलेले वाटण घालायचे आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडेसे वाटण लागले होते, त्यामुळे 1 वाटीभर पाणी घालून ते पाणीसुद्धा यामध्ये घातले आहे. आता ओल्या मटारचे कुवळ तयार आहे. हे कुवळ तुम्ही आंबोळी, घावन, चपाती किंवा भातासोबत घेऊ शकता. अशाच अगदी सोप्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.